गडचिरोली जिल्ह्यामध्ये जखमी असलेल्या वडिलांच्या उपचारासाठी प्रयत्न करणाऱ्या तरुणाची धडपड समोर आली आहे. भामरागड तालुक्यामध्ये अतिदुर्गम भागामधला हा व्हिडिओ समोर आलाय. पित्याला रुग्णालयामध्ये नेण्यासाठी मुलानं मित्राच्या मदतीनं खाटेची कावड करून चिखलात तब्बल अठरा किलोमीटरची पायपीट करत रुग्णालयामध्ये घेऊन गेलाय. तर आपण ही दृश्य पाहतोय, गडचिरोलीमधली दृश्य आहेत. आपल्या आजारी वडिलांना उपचारासाठी रुग्णालयात घेऊन जाणारे हा श्रवणबाळ आपल्याला दिसतोय. वाहन मिळत नसल्यामुळे खाटेलाच त्या ठिकाणी खांद्यावर घेऊन तो आपल्या वडिलांना रुग्णालयामध्ये घेऊन जाताना दिसतोय. अतिदुर्गम भागातला हा भामरागड इथला व्हिडिओ आहे. आता आमचे प्रतिनिधी महेश तिवारी आपल्या सोबत आहेत. महेश, वाहन मिळत नसल्यामुळे खाटेची कावड करून चिखलात अठरा किलोमीटरची पायपीट या मुलाला करावी लागली आहे.
मनाली, भामरागड तालुक्यात अतिवृष्टी आणि पुराचं थैमान पुरानं थैमान घातलेलं आहे. हे जे गाव आहे भटपार अतिदुर्गम भागात आहे आणि त्या गावात रुग्णवाहिका जाऊ शकत नाही, कारण चिखलानं भरलेला रस्ता आहे आणि मध्ये नदीला पूर आलेला आहे. त्यामुळे शेती काम करत असताना जखमी झालेले जे वडील होते त्या वडिलांना कसंही करून रुग्णालयात न्यायचा असा निर्धार या आधुनिक श्रवणबाळ आपण ज्याला म्हणू शकतो त्यांनी केला. आणि मालू मज्जी आपल्या अशा वडिलांना त्यांनी एक कावड तयार केली आणि एका मित्राच्या मदतीनं त्यांनी पायपीट करत प्रवास सुरू केला आणि मध्ये वाटेत जी भरलेली नदी होती त्या नदीतून लहानशा होडीतून पलीकडे आणलं आणि नंतर भामरागडच्या ग्रामीण रुग्णालयात आणून त्याला दाखल केलं. त्या ठिकाणी त्याला फ्रॅक्चर झाल्याचं आढळून आलं, त्याच्यावर उपचार झालं. उपचार झाल्यानंतर परत तो तसा परतला, कारण जर रस्ता दुर्गम भागात आहे, नदीला नाल्याला पूर नसता तर निदान रुग्णवाहिका तरी तिथपर्यंत गेली असती आणि मोबाईलचं नेटवर्क सुद्धा नाही आहे की त्याला कोणाला कळवावं म्हणून. त्यामुळे अखेर त्याला अशी पायपीट करावी लागली. मात्र सध्याच्या काळात सुद्धा अशा पद्धतीनं आपण आधुनिक श्रवणबाळ जगाला दाखवू शकतो की जो एका वडिलांसाठी त्याने अशा पद्धतीची पायपीट केलेली आहे. दुर्गम भागात आपण नेहमी पाहतो की भामरागड तालुका हा छत्तीसगडच्या सीमेलगत आहे. अनेक ठिकाणी अशा पद्धतीनं रस्ते नसल्यामुळे दुर्गम भागातल्या नागरिक छत्तीसगडच्या सीमेतून कधी कधी अशी कावडीतून घेऊन येतात. त्यामुळे असं हे चित्र आता आपल्याला पाहायला मिळत आहे.
निश्चितच धन्यवाद महेश या सविस्तर माहितीसाठी.